स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील साई कृपा गॅरेज आणि वॉशिंग सेंटरला अचानक लागलेल्या आगीत गॅरेज जळून खाक झालंय. ही आग लागली की लावली हा संशोधनाचा विषय असला तरी मात्र या गॅरेज मालकाचं यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शुक्रवार दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास कर्जत कल्याण राज्यमार्गावरील शारविल शाळेसमोर सुकलेल्या गवतानं पेट घेतला होता. परिसरात लागलेल्या या वणव्यानं रौद्ररूप धारण करत बाजूला असणारे गॅरेज या आगीच्या भक्ष्यस्थानी आले. साईकृपा गॅरेज आणि वॉशिंग सेंटरमधील पत्र्याच्या रूममधील साहित्य जळून त्याचे धुराचे लोट बाहेर पडल्यानं ही घटना उघडकीस आली. स्थानिकांनी पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही आग येथील पत्र्याच्या आत लागल्यानं पत्रे फोडून आग विझवण्यासाठी येथील नागरिकांना प्रयत्न करावा लागला. यावेळी दुकान मालक निखिल अशोक आडुळकर यांनी तात्काळ पत्रे फोडून आगीवर नियंत्रण मिळवलं, परंतु यातील वाहन दुरुस्तीसाठी लागणारे सर्व साहित्य आणि येथील कॉम्प्रेसर तसंच टायर हे जळून गेले होते. यामध्ये 3.5 लाख रुपये किमतीच्या वस्तू जळाल्याचं दुकान मालकानं म्हटलंय. शुक्रवार असल्यानं गॅरेज नेहमीप्रमाणे बंद होतं, त्यामुळे फार वाहनं उभी नव्हती, नाहीतर येथे मोठी दुर्घटना घडली असती असंही दुकान मालकाचं सांगणं आहे. दरम्यान दुकानात ठेवलेली 20,000ची रोकड देखील जळून खाक झाली आहे.
माझं नाव निखिल अशोक अडुळकर आहे. माझं स्वतःचं हे साईकृपा गॅरेज आहे. इथे 11 ते 11:30च्या टायमास अशी आग कोणी लावली का काय झालं एक्झॅक्ट माहिती नाही. मागून पूर्ण आग अशी लागत लागत आली आणि माझ्या गॅरेजमध्ये सगळं पूर्ण, आज शुक्रवार असल्यामुळे माझं गॅरेज बंद होतं, आम्ही सुट्टीवर होतो. पण ते गॅरेजवर असं अचानक आग लागून पूर्ण माझं सगळं गॅरेजचं सामान आणि पूर्ण माझे सगळे टूल्स आहेत सगळं जळून पूर्ण खाक झालेलं आहे. आणि एवढी आग भीषण लागलेली की आज गाड्या पण असतात, नशीब गाड्या नव्हत्या, पूर्ण जळून पूर्ण खाक झालं आहे. आणि एवढी आग भीषण होती की पलीकडे जाऊन पण सगळं पूर्ण आग लागलेली आहे. आणि माझं कमीत कमी सगळं ते पूर्ण असं 3-3.5 लाखाच्या वरती नुकसान झालेलं आहे. तर माझी एवढीच अपेक्षा की मला अजून काहीतरी भरपाई मिळावी. त्या नुकसानात ॲक्च्युली असं काय झालं माहिती आहे का, ते माझे पूर्ण टूल्स वगैरे जळालेले आहेत, माझा कॉम्प्रेसर जळालेला आहे, माझे जेवढं सगळं म्हणजे स्पेअर पार्ट लागतात गाड्यांना तर ते मी कसं क्रेडिटवर आणतो, त्याचं उधारी बाकी राहिले ते देणं होतं. परत माझी इथे आता नगद कॅश होती, टँकर येतो माझ्याकडे, त्याची मी नगद कॅश वगैरे 15 ते 20 हजार रुपये कॅश होती, ती पूर्ण कॅश पण जळून खाक झालेली आहे. आणि बरंच काही सामान आहे माझं इकडे तिकडचं पूर्ण सगळं खाक झालेलं आहे.
म्हणजे पॉलिशची मशीनपासून रेडिएटर, कंडेन्सर, व्हॅक्यूम क्लिनर, जेवढं काही सामान होतं, बंपर वगैरे, ते सगळं जळून खाक झालं आहे.
दरम्यान परिसरात शाळा असल्याने येथे वाहनं उभी होती. मात्र ही आग अचानक लागली कशी असा प्रश्न पुढे आलाय. परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी आग पेटवली आणि ही आग पसरत गॅरेजपर्यंत पोहोचली असंही सांगण्यात आलंय. दरम्यान या घटनेत दुकान मालकाचं मोठं नुकसान झालं असून ही भरपाई कोण देणार हा देखील प्रश्न आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.